रोजच्या वापरासाठी मंगळसूत्राचे वेगवेगळे पॅटर्न्स महिला नेहमीच शोधत असतात, कारण नेहमी त्याच त्याच पॅटर्न्सचे दागिने घालण्यापेक्षा कमी बजेटमध्ये युनिक डिझाईन्स मिळाल्या तर नवीन लुक येतो. अगदीच खोटे दागिने घालण्यापेक्षा कमीत कमी बजेटमध्ये 1 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र पॅटर्न्स. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Office wear, pant shirt, T शर्टवरही हे पॅटर्न्स उठून दिसतील. या मंगळसूत्रावर साजेसे कानातलेही तुम्ही वेअर करू शकता. तुम्हाला जर मंगळसूत्रात फार काळे मणी दिसलेले आवडत नसतील तर मोजके काळे मणी आणि चेनसारखे पॅटर्न असलेल्या मंगळसूत्राची निवड करू शकता. TV सिरियलमधील अभिनेत्रींप्रमाणे मंगळसूत्राचे पॅटर्न्स तुम्ही बदलू शकता. जर तुम्हाला गोल्डन ब्लॅक हे कॉम्बिनेशन खूप आवडत असेल तर यात बरेच प्रकार पाहायला मिळतील. ग्रॅम आणि डिझाईननुसार मंगळसूत्राच्या किमतीत बदल झालेला दिसेल. कुर्ता किंवा शर्टवर घालण्यासाठी तुम्हाला मंगळसूत्राचं जाड पेंडंट नको असेल तर तुम्ही जाड पेंडंटची निवड करू शकता. ऑनलाईन साईट्सवरही तुम्हाला असे पॅटर्न्स सहज उपलब्ध होतील. रोज गोल्ड रंगातही या मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहायला मिळतील. ही मंगळसूत्र लवकर खराबही होत नाहीत. बरेच महिने तुम्ही एका टाईपचं मंगळसूत्र वापरू शकता. मंगळसूत्रात मध्ये मणी असलेलं पॅटर्नही बरंच पसंतीस उतरत आहे. तुम्ही या पद्धतीचे मंगळसूत्र रोजच्या वापरासाठी निवडू शकता. मंगळसूत्रात स्टोन असलेले पॅटर्न नेहमीच चर्चेत असते. तुम्ही आपल्या आवडीनुसार पेंडंटची निवड करू शकता. आलिया भटच्या लग्नानंतर तिच्या मंगळसूत्राची बरीच चर्चा होती. इन्फिनिटी साईनची डिझाईन तुम्ही मंगळसूत्रात बनवून घेऊ शकता. त्याखाली छोटा स्टोन अधिक उठून दिसेल. मंगळसूत्र 2 सरींचे असल्यास गळा अधिक भरून आणि उठून दिसेल. तुम्हाला पुन्हा चेन घालावी लागणार नाही. पेंडंटच्या जागी फुलं किंवा बटरफ्लाय असलेल्या मंगळसूत्राची निवड तुम्ही करू शकता. या डिझाईनमुळे गळा उठून दिसेल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मंगळसूत्राचे डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला ते खरेदी करायचे असतील तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.